समाजाने जबरदस्तीने लादलेल्या परंपरेचा एका कुटुंबावर होणारा परिणाम या आशय सूत्रावर बेतलेला परंपरा हा चित्रपट सव्वीस एप्रिल रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आला असून उत्तम अभिनय, श्रवणीय संगीत, आशयघन कथानक असलेल्या या चित्रपटाविषयी या ट्रेलरने उत्सुकता निर्माण केली आहे. हरीश कुमार अँड्रू रिबेलो यांच्या स्टार गेट मूव्हीज या निर्मिती संस्थेअंतर्गत परंपरा या चित्रपटाची निर्मिती केली असून फैजल पोपेरे हे या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत, तर दिग्दर्शन प्रणव निशिकांत तेलंग यांचे आहे. अभिनेते मिलिंद शिंदे आणि अभिनेत्री वीणा जामकर यांच्यासह प्रकाश धोत्रे, अरुण कदम, नम्रता पावसकर, किशोर राव राणे, जयराज नायर, रोहित चव्हाण, प्रशांत नेमन, भूषण घाडी, मास्टर मच्छिंद्र, दिवंगत अभिनेते जनार्दन परब यांचा दमदार अभिनय हे या चित्रपटाचं वैशिष्ट्य आहे. प्रतिकूल परिस्थितीतही परंपरेच्या जपणुकीवर लक्ष केंद्रित करणारा हा चित्रपट आहे. विशेषतः महाराष्ट्रातील जिथे सांस्कृतिक वारसा खूप महत्त्वाचा आहे, प्रेक्षकांच्या मनात खोलवर परिणाम करणारं कथानक या चित्रपटात मांडण्यात आलं आहे. चित्रपटाची पटकथा प्रणय निशिकांत तेलंग आणि संजय सावंत यांची असून छायाचित्र निशा तेलंग यांनी केले आहे. मंगेश कांगणे यांनी लिहिलेल्या गीतांना आनंद मेनन यांचे मधुर संगीत लाभले आहे. श्रीकांत तेलंग यांनी संकलन म्हणून काम पाहिले आहे, तर पार्श्वसंगीत विजय गवंडे यांचे आहे. एकंदरीत परंपरा हा चित्रपट केवळ मनोरंजनच नाही, तर आजच्या बदलत्या जगात वारसा आणि परंपरेचे महत्त्व दर्शवणारा आहे. त्याशिवाय ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबाचं जगणं, सामाजिक ताण याचं दर्शनही या चित्रपटात घडते. अनेक आंतरराष्ट्रीय महोत्सवात गौरवलेला हा चित्रपट प्रेक्षकांना नक्कीच अंतर्मुख करेल यात शंका नाही.
आमच्या या परंपरा नावाच्या सिनेमाचा रिलीज आहे सव्वीस तारखेला, त्यासाठी आम्ही आपल्याशी संवाद करण्यासाठी आलो. ए, या सिनेमात मी श्रीपती नावाचं पात्र करतो आहे. माझ्यासोबत जे आहेत प्रशांत नेमन, ते स- शिवरामचं पात्र करतात. तर या सिनेमाची गोष्ट एक एका गावात एक गोष्ट घडते आणि त्या गोष्टीमध्ये एका कुटुंबाची कशी होरपळ होते, त्या कुटुंबाला किती त्रास होतो आणि तो सगळा त्रास आणि त्यातून तो कशी वाट काढत जातो, कसा मार्ग काढत जातो आणि त्याच्या सगळ्या असण्या नसण्याची जगण्याची गोष्ट या सिनेमाच्या माध्यमातून मांडण्यात आली. याची गोष्ट सगळ्यात महत्त्वाची खूप चांगली होती. याची गोष्ट कंट कॉन्टेंट आपण ज्याला म्हणतो तो सगळ्यात चांगला होता की बुवा एक एक गोष्ट आहे आणि त्या गोष्टीभोवती एखाद्या माणसाचं आयुष्य किती गुंतून पडतं आणि त्याला निर्णयच घेता येत नाही आणि त्या एका कसोटीला उतरता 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 त्याच्या कशा कसे नाके नऊ येतात आणि त्यात तो कसा संपतोच एका अर्थानं, त्याला निर्णय घेता येत नाही आणि त्या सगळ्या त्याच्या जगण्याची होरपळ या सिनेमात मला वाटतं की ती गोष्ट मला फार आवडली, म्हणून म्हटलं की आपण असं करावं. आणि नेहमी सिनेमाच्या या बाजूला राहायला मला फार आवडतं की म्हणजे चार बायका आणि एक नवरा आणि त्यांची होणारी फजिती, हा काय सिनेमा आहे का? जरी काही लोकांना हा आवडत असला सिनेमा तरी मला नाही आवडत, त्याच्यामुळे मी त्याचे सिनेमे करत नाही. त्यामुळे हा सिनेमाचा हा प्रकार जिथं आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो तिथं आपण समाजाला काहीतरी परत दिलं पाहिजे, pay back to the society आपण ज्याला म्हणतो, त्याचा एक भाग आहे की हे असं मांडलं गेलं पाहिजे, माणसाचं जगणं मांडलं गेलं पाहिजे. किती दिवस एकच माणूस एका गाण्यामध्ये चार कपडे बदलतो आणि मग ते चार ड्रेस बदलतात आणि मग ते गातात, ह्यांना गाणी कशी पाठ होतात हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. तर तसल्या सिनेमाचा भाग आपण कधी होऊ होऊ शकलो नाही आणि नाही झालो ते फार बरं आहे. म्हणून हा कंटेंट ओरिएंटेड सिनेमा आपल्या जगण्याचा भाग आहे, हे आपलं जगणं आहे, या माणसांच्या गोष्टी आहे सगळ्या. हां, प्रत्येक भागात वेगळी वेगळी, प्रत्येक राज्यात वेगळी वेगळी आहे. तर ही इकडची प्रथा आहे. आणि एक छोटीशी गोष्ट आणि त्याच्यापैकी काल्पनिक पात्रांची रचना करून एक तयार करतो, कारण आपण सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली आपण बऱ्याच गोष्टी करतो, पण शक्य तेवढं वास्तवाच्या जवळ राहण्याचा प्रयत्न या सिनेमाने केला आहे. आपल्याला कळतं ना की आपण एकटेच असतो, म्हणजे आपण एका रूढीच्या विरोधात काही करायला गेलो तर बऱ्याच वेळा सोबत कोण आहे का आपल्या, आणि तशी परिस्थिती कमी अधिक प्रमाणात त्या सिनेमात आहे की तो एकटाच लढतो. कारण आपल्याकडं तमाशा बघणे ही आपली फार आवडीची गोष्ट आहे. लोकांच्या आयुष्यातला तमाशा बघणं हा आपला आवडीचा गोष्ट आहे. फेसबुक हे त्याचं आधुनिक रूप आहे की लोकांच्या आयुष्यात काय चाललं आहे आपण सारखे बघत असतो. तर आपल्याला तमाशा बघायला सगळे येतात. इव्हन रस्त्यावर मारामारी जरी झाली तरी लोकांना वाटतं यार मजा नाही आली, अजून दोन तीन वेळा जास्त जास्त पडायला पाहिजे होते, जरा एक सीन झाला पाहिजे, जेणेकरून मनोरंजन झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं मला ते शूट करता आलं पाहिजे. <laughs> तर ते सगळं आहे. त्याच्यामुळे सोबत येत नाही कोणी, तुम्ही तुम्ही लढा, आम्ही जमलं तर कपडे सांभाळतो, असा एक समाज आहे आपल्याकडे. आणि त्या आणि वि एकदा विवेक माणसाचा आधार झाला की तो निर्णय घ्यायला त्याला सोपं जातं. म्हणजे आपण म्हणतो की बुद्धी प्रामाण्यवाद आपण ज्याला म्हणतो की तो तुमच्यामध्ये शिक्षणामुळे दुसरी कुठलीही त्याला तुम्हाला जन्मदत्त कितीही शहाणपण असलं तरी शिक्षणाची जोड नसेल तर त्याचा वापर नाही करता येत. श्रीपतीच्या आयुष्यात तसंच आहे की शिक्षण नाही, कमी शिक्षण किंवा अल्प शिक्षण किंवा क्वालिटी नसलं तर शिक्षण घेतलं घेतलं किंवा अर्ध शिक्षण घेतलं की असं होतं. शिक्षण नाही ना त्याला कधी आणखी चार ठिकाणी तो गेला असता, चार पर्याय शोधले असते, आणखी चार माणसांना भेटला असता, समविचारी माणसं गोळा केली असती, पण तसं जमलं नाही कारण रीच नाही आला. रीच कशामुळे येतं? शिक्षण.
चित्रपट हा समाजावर भाष्य करणारा असल्यामुळे जी मला भूमिका मिळाली ती पण मला जरा भीती वाटली का मी हे करू शकेल की नाही, कारण का एवढे मोठे कलाकार आणि यांच्याबरोबर मी प्रथम काम करतो. तेव्हा त्यांच्यावर काम करत होतो तेव्हा छोटे मोठे रोल करत होतो आणि पटकन डिरेक्टरने एवढा मोठा रोल कुठल्या विचाराने मला दिला तो मला माहीत नाही. पण तो रोल करताना एक जबाबदारी पण आली. त्या जबाबदारीमुळे माझं कॅरेक्टर फुललं आणि त्याची जाणीव झाली आणि त्याची तो रोल जो होता तो एवढा मला भावला की रिअल लाईफमध्ये पण मला तो चेंजओव्हर करायला खूप बरं वाटलं. म्हणजे अशा काही सिच्युएशन आहेत गावागावामध्ये कळलं, कारण आपण शहरात राहतो त्यामुळे गावातल्या लोकांच्या काही दुःख वगैरे का आपल्याला कळत नाही. पण तिकडे जेव्हा शूट करताना वडूजसारख्या ठिकाणी पाण्यासाठी एवढ्या किलोमीटरवर दोन हंडी घेऊन जाताना आपण नुसतं पाणी पिऊन फेकतो, पाण्याचं महत्त्व कळलं आणि ते करताना एवढं आत्मन डोळ्यात पाणी आलं का ते लोक बिचारे कसे आणि आपण कुठेतरी काहीतरी करायला पाहिजे. तर तो राग, तो द्वेष तो माझ्या रोलमधून बाहेर आला आणि तो इतका बाहेर आला की मला मी रोल करतो का काय करतो तेच कळत, म्हणजे असं असं वाटतं का जाऊन मारावं. म्हणजे तो हे करताना जेव्हा गावकऱ्यांबरोबर माझं सरपंचाबरोबर जे सीन होते ना, तेव्हा असं वाटावं का डायरेक्टरने जर दिला असता ना तो मारायचा, तर खरंच मला वाटतं दोन तीन मी रिअलमध्ये ठोकलं असतं. म्हणजे एवढा तो नाही, हा माझा एक दहावा बारावा चित्रपट असेल, पण पहिले मी छोटे मोठे रोल केले होते.